नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जलसंपदा विभागामार्फत अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ज्या उमेदवारांच्या नावाचा समावेश प्रतीक्षा यादीमध्ये होतं अशांकरिता पुन्हा एकदा संधी जी आहे ते उपलब्ध करून देण्यात आलेली आहे कागदपत्रे पडताळणी संबंधीची. छत्रपती संभाजीनगर परिमंडळ अंतर्गत ही महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पहा, कोणत्या पदांसाठी कागदपत्रे पडताळणीकरिता तुम्हाला बोलवण्यात आलेलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी ही महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. विषय पहा, जलसंपदा विभाग सरळसेवा भरती दोन हजार तेवीस कागदपत्रे तपासणी उपस्थित राहण्याबाबत पदनाम या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. मोजणीदार, कालवा निरीक्षक व दप्तर कारकून या पदाकरिता जर तुम्ही छत्रपती संभाजीनगर परिमंडळाअंतर्गत अप्लाय केलेलं असेल आणि तुमच्या नावाचा समावेश प्रतीक्षा यादीमध्ये असेल तर तुम्ही विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला कागदपत्रे पडताळणीकरिता बोलवण्यात आलेलं आहे. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की जलसंपदा विभागातील गट ब अराजपत्रित व गट क संवर्गातील सरळसेवा भरती प्रक्रिया चालू असून प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना नियुक्ती देण्याची कार्यवाही चालू आहे. तसेच परि परिमंडळा अंतर्गत अंतर्गत प्रतीक्षा यादीत पुरेसे उमेदवार उपलब्ध होत नसल्याने सोबतच्या यादीतील यामध्ये मोजणीदार, कालवा निरीक्षक आणि दप्तर कारकून या संवर्गातील गुणवत्ताधारक उमेदवारांना कागदपत्रे तपासणीसाठी उपस्थित राहण्याबाबत कळवण्यात येत आहे. तर त्या अनुषंगाने आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. सोबत यादी देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे उमेदवारांच्या नावाची. यामध्ये अनुक्रमांक एक ते चौसष्टमध्ये जे काही उमेदवार आहेत त्यांचे कागदपत्रे पडताळणी शेड्यूल जो आहे तो दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी ठीक सकाळी साडेदहा वाजता केली जाणार आहे. कोठे तर पहा, अधीक्षक अभियंता दक्षता पथक छत्रपती संभाजीनगर परिमंडळ पाटबंधारे विभाग जुन्या हायकोर्टच्या मागे स्नेहनगर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ठीक सकाळी साडेदहा ते दुपारी साडेतीन वाजेपर्यंत तुमचे कागदपत्रे तपासणी या ठिकाणी पार पडणार आहे. ठीक आहे, ज्यावेळेस तुम्ही डी व्हीकरिता जाताल त्यावेळेस तुमचे मूळ शैक्षणिक डॉक्युमेंट तसेच दोन साक्षांकित प्रतीसह या ठिकाणी तुम्हाला उपस्थित राहावं लागणार आहे. तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट प्लस त्याच्या झेरॉक्स प्रती सेल्फ अटेस्टेड करून तुम्हाला कॅरी आउट करून घेऊन जायचं आहे. जे उमेदवार कागदपत्रे पडताळणीस गैरहजर राहतील अथवा कागदपत्रांची पूर्तता न केल्यास अशा उमेदवारांना कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही कारणास्तव मुदतवाढ देण्यात येणार नाही. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हा चान्स मिळालेला आहे तो तुम्ही सोडता कामा नये. ठीक आहे, ही महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही पी डी एफ जी आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि या लिस्टमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचं आहे. चेक करताना या ठिकाणी merit number, application sequence number, candidate name तसेच कुठल्या कॅटेगरीतून उमेदवाराने अर्ज दाखल केलेला आहे त्या कॅटेगरीचं नाव आणि कुठलं हॉरिझॉन्टल रिझर्वेशन म्हणजे तुम्हाला कुठलं सामाजिक सामाजिक समांतर आरक्षणाचं क्लेम भेटलेलं आहे ते तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तसेच तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे ते देखील तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी मेन्शन करण्यात आलेलं आहे. या लिस्टमध्ये ज्या उमेदवारांच्या नावाचा समावेश असण्या असणार आहे ते उमेदवार या ठिकाणी डी व्हीकरिता जायचं आहे. ठीक आहे, ओके. सो ही महत्त्वपूर्ण अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की तुम्ही कमेंट्स करून विचारू शकता आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.